कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांच्या मनमानी कारभारामुळे करमाळावासियांना कर्मचाऱ्याची भीक मागण्याची वेळ. कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांनी करमाळा येथे नियुक्त असलेल्या उपविभागीय लिपिक दर्जाच्या कर्मचाऱ्याला कनिष्ठ लिपिक दर्जाच्या कर्मचाऱ्याचे काम देऊन त्याची नियुक्ती अकलूज येथे केल्याने मागील 2 वर्षापासून सार्वजनिक बांधकाम उपविभाग करमाळा येथे उपविभागीय लिपिक हे कर्मचारी पद रिक्त आहे. त्यामुळे करमाळा तालुक्यातील सामान्य नागरिकांना वारंवार एकाच कामासाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग करमाळा कार्यालयात हेलपाटे मारण्याची वेळ येत आहे. याबाबत श्री सुयश करचे, शिवसेना जिल्हाध्यक्ष VJNT OBC यांनी कार्यकारी अभियंता अकलूज यांच्याशी संपर्क केला असता अकलूज येथील कार्यालयातील कर्मचारी कमी असून कार्यालयातून कर्मचारी उपलब्ध झाल्यास संबंधितांना तात्काळ कार्यमुक्त करू असे लेखी आश्वासन दिले. त्यावर श्री सुयश करचे, शिवसेना जिल्हाध्यक्ष VJNT OBC यांनी अधीक्षक अभियंता solapur व मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करून कार्यकारी अभियंता यांना वरिष्ठ लिपिक दर्जाचे 2 कर्मचारी उपलब्ध करून देऊन सुद्धा आज 2 महिने उलटूनही कार्यकारी अभियंता अकलूज हे करमाळा येथील उपविभागीय लिपिक यांना करमाळा येथे सोडण्यास तयार नाहीत.
आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग करमाळा येथे सर्व शिवसैनिक तालुक्यातील आलेलो आहोत. विषय असा आहे की 2 वर्षापासून करमाळा विभागातील उपविभागीय वरिष्ठ लिपिक हे पद रिक्त आहे. त्याच्यासाठी आम्ही अधीक्षक अभियंता solapur माळीसाहेब होते, त्यांच्याशी पाठपुरावा केला. त्यांनी अकलूजमधील जे कार्यकारी अभियंता मॅडम आहेत त्यांना सांगून त्यांच्याशी पत्रव्यवहार केले. अजून 2 वर्ष होऊनही आमचा करमाळा तालुका उपविभागीय वरिष्ठ लिपिका अभावी पोरका आहे. त्याच्यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
तर किती दिवस झालं म्हणजे जे रिक्त आहेत काय वगैरे?
2 वर्ष झालं रिक्त आहेत. मग त्यांचं म्हणणं असं आलं की अकलूज विभागात कमी आहेत, तिथं काम जास्त नसल्यामुळे आम्ही त्यांना अतिरिक्त पदभार दिलेला आहे अकलूज या ठिकाणी. मग आम्ही अशी विचारणा केली माळी साहेबांना, जे अधीक्षक अभियंता होते, की तिथं तुम्ही 2 जे कमी आहेत कनिष्ठ लिपिक ते तुम्ही त्याची भरती करा आणि आमचं करमाळा तालुक्याचं उपविभागीय वरिष्ठ लिपिक इकडे पाठवून द्या. मग त्यानंतर त्यांनी 1.5-2 महिन्यानंतर त्यांची तिथे दोघा जणांची नियुक्ती झालेली आहे अकलूज या ठिकाणी. मग ती नियुक्ती होऊन देखील आमचे उपविभागीय वरिष्ठ लिपिक हे तिथल्या अभियंता कार्यकारी अभियंता त्यांना इथे सोडण्यास तयार नाहीत. का तयार नाहीत हा आमचा सर्व शिवसैनिकाकडून त्यांना विचारणा आहे, त्यांना आम्ही जाब मागत आहे. कारण आमचं तालुक्यातील 70-80चं सर्कल आहे किलोमीटरचं या विभागापासून. मग इथे तिकडून लोक येतात आणि इथं अडचणींना कोणच नसतं ऑफिसमध्ये.
अजून याच्यामध्ये अजून जे आपले उपविभागीय कार्यकारी उपविभागीय अभियंता जे आहेत पवारसाहेब, त्यांना सुद्धा अतिरिक्त कारभार दिलेला आहे अकलूज या भागातून. मग आमच्याच करमाळा तालुक्यावर अन्याय का, हा आमचा त्यांना प्रश्न आहे.
आज तुम्ही या ठिकाणी निवेदन वगैरे दिलेलं आहे, त्यात तुमचा प्रश्न किती दिवसात मार्गी लावून असं काय त्यांचं?
हो. आमचं आणि आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांना तिथून इकडं जाण्याचे आदेश दिलेत, तरीसुद्धा येथील उपविभागीय वरिष्ठ लिपिक इकडे करमाळा भागात येत नाही आहे. येत्या 1 ऑगस्टला जर ते इथं हजर नसतील किंवा 31 ऑगस्टपर्यंत ते हजर झाले पाहिजेत, नाहीतर आम्ही 1 तारखेला सर्व शिवसैनिक मिळून एक आंदोलनाचा इशारा आम्ही देत आहे.
त्यांच्या या मनमानी कारभाराचा निषेध करून जर 1 ऑगस्ट 2025 पर्यंत सदर कर्मचारी करमाळा येथे हजर न झाल्यास मी कोणत्याही स्वरूपात करमाळा तालुक्यातील नागरिकांना कुचंबना अजिबात होऊन देणार नाही व त्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनास माननीय उपमुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या वेगवान व पारदर्शक शासकीय कामकाजाला केराची टोपली दाखवून मनमानी कारभार करणाऱ्या कार्यकारी अभियंता अकलूज हे सर्वस्वी जबाबदार असतील, असे शिवसेना जिल्हाध्यक्ष श्री सुयश करचे VJNT OBC यांनी सांगितले आहे. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष OBC VJNT Shri Suyash Karche, श्रमिक कामगार सेना जिल्हाध्यक्ष श्री अमोल जाधव, जिल्हा संघटक श्री संतोष बारगड, युवा सेना तालुका अध्यक्ष श्री नवनाथ गुंड, तालुका अध्यक्ष OBC VJNT Shri Ramesh Lagas, तालुका उपाध्यक्ष श्री दादासाहेब तनपुरे, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष श्री सिकंदर मुलानी, तालुका उपाध्यक्ष OBC VJNT Shri Vilas Karche, तालुका उपाध्यक्ष शेतकरी सेना श्री कैलास पाखरे, युवा सेना सचिव श्री माधव सूर्यवंशी, तालुका उपाध्यक्ष दादासाहेब थोरात, ठाणे विभाग प्रमुख शिवसेना श्री देवाभाऊ खताळ, तालुका उपाध्यक्ष शेतकरी श्री अभिजित शिर्के, बाळासाहेब कारंडे, तालुका उपाध्यक्ष नागेश गुरव, करमाळा तालुका शहर श्री दत्तात्रय अल्हाट, मिलिंद भोसले आदी शिवसैनिक उपस्थित होते.